या ठिकाणी गूढ आवाज झाला आणि काही काळानंतर गावामध्ये कळलं की एका गावामध्ये घरामध्ये दगड पडला आणि तो दगड रामभाऊ
आणि इनो बच्ची एक की आपणच मरी.
हा शौकत भाई, हे मेन होता बघा इथं.
असा घेऊन असा गेला, सरळ गेला. हे काय ते?
यांच्या घरावर हा दगड पडलेला आहे, आपण पाहत आहे. या ठिकाणी पत्तर फुटून हा दगड खाली आलेला आहे आणि चूल देखील खाली फुटलेली आहे. या ठिकाणी गावातील सर्व नागरिकाचं वातावरण भीतीचं निर्माण झालेलं आहे गावामध्ये.
कुठल्या प्रकारचा दगड याच्यावर म्हणजे काय झालं?
हा, अहो गेली न्यूज. या ठिकाणी शेतकरी हा दगड ज्या ठिकाणी पडला आहे त्या ठिकाणी प्रत्यक्षात येऊन पाहणी करत आहेत. पण काय घटना घडली, कशा प्रकारे घडली?
माझं नाव भिकाजी ज्ञानोबा आंबुरे, खळवट लिमगाव. तर दुपारी 2 वाजता आवाज झाला. मी बाहेर बसलेलो होतो. मग बाहेरून मध्ये येऊन बघितलं तर पत्राला धवाड पडून खाली चूल फुटली. तर त्याच्यामुळं आमच्या इथं बाया पोरं जेवत होते समोरच. तर त्याच्यामुळं आम्हाला भीती निर्माण झाली, भी वाटते. आणि पुन्हा गावात आणखीन दोन तीन जागेवर असे दगडं पडले आवाजामुळं. तर ते बी दगडं आणले इथं, अधिकारी आले इथं, तहसीलदार ते पंचनामा केला आणि तपासाला नेले दगडं.
राम, मग पुढे येतो ना.
तुमचं काय नाव?
अंबुरे सर. भिकाजी अंबुरे. चूल फुटली. चूल होते ठेवलेली.
दगड घ्या.
हा दगड आहे.
दगड घ्या.
अचानक वरून आला आहे.
आणि दुसऱ्या दोन ठिकाणी हे होते.
दुसऱ्या दोन ठिकाणी अजून आहे.
आणखी दोन ठिकाणी.
हा, जवळपास चार चार ठिकाणी असे दगड पडले, चार ठिकाणी.
एक ठिकाणचा सापडला नाही.
तीन ठिकाणचे सापडलेत, एक ठिकाणचा समजा सापडला नाही.